पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं कर्तव्य पथावरील कर्तव्य भवन 3चं उद्घाटन केलं. कर्तव्य भवन हा सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून घडवलेल्या व्यापक परिवर्तनाचा एक भाग असून अत्याधुनिक सुविधांनी युक्त आहे. प्रशासनिक प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यासाठी आणि गतिमान प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी सामायिक केंद्रीय सचिवालय इमारती उभारण्याची सरकारची योजना असून त्यापैकी कर्तव्य भवन ही पहिली इमारत आहे. विविध मंत्रालयं आणि विभाग सध्या दिल्लीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहेत. त्यामुळे विविध मंत्रालयं आणि विभागांना एकत्र आणून कार्यक्षमता, नवोन्मेष आणि सहकार्याला चालना देण्याच्या दृष्टीनं कर्तव्य भवनची रचना करण्यात आली आहे. यामध्ये गृह, परराष्ट्र व्यवहार, ग्रामीण विकास यासह विविध मंत्रालयं आणि प्रधान वैज्ञानिक सल्लागार यांची कार्यालयं आहेत. कर्तव्य भवन हे 2 भूमिगत मजले आणि 7 स्तरांमध्ये सुमारे 1.5 लाख चौरस मीटरच्या क्षेत्रफळात विस्तारलेलं एक आधुनिक पद्धतीचं कार्यालय आहे. पर्यावरण जागरूकतेच्या दृष्टीनं शून्य उत्सर्जन कचरा व्यवस्थापन, अंतर्गत घनकचरा प्रक्रिया आणि पुनर्वापर केलेल्या बांधकाम साहित्याचा वापर, त्याचबरोबर ऊर्जा कार्यक्षमता आणि जलव्यवस्थापनावर इथं भर देण्यात आला आहे.